My name is Jay Manwal. मी सश्याची गोष्ट सांगणार आहे. ससा आणि डोंगर. एका जंगलात खूप ससे राहायचे. त्याच्यातला एक ससा आनंदाने राहायचा, इकडून तिकडे पळायचा, मित्रासोबत खेळायचा. आणि जंगलाच्या बाजूले एक मोठं डोंगर राहायचं. ते नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, आपण हे डोंगर चढू शकेल का? त्यानं ठरवले, त्यानं डोंगर चढायला सुरुवात केली. थोडा वेळ पोचल्यावर थकला. मग त्याला तहान लागली. नाही, मग ते लय थकला होता. मग त्याला तहान लागली. पाण्याच्या गळगळ आवाजानं ते गेला दिशेनं आणि पाणी पिलं आणि डबल सुरुवात केली डोंगर चढ. एकदा ते डोंगराच्या माथ पोचला आणि डोंगरावरून जंगल लय मस्त दिसत झालं.
खूप.